नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. सेवा कराव्या, गुरुचरित्राचा कोणता अध्याय वाचावा याबद्दल माहिती सांगणार आहे. पौर्णिमेचं सत्यनारायण चौदा तारखेला करावं. दत्तजयंती आपल्याला पंधरा तारखेला साजरी करायची आहे. सेवा कोणत्या? गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचावा. दत्त दत्तबावनी तुम्ही पठण करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण पाठ तुम्ही करायचा आहे. तसंच सामूहिक पारायणाला पण तुम्ही जाऊ शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा. एक श्लोकी गुरुचरित्र स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. यापैकी काही सेवा पठण करा किंवा काही सेवा श्रवण करा. या या दिवशी अन्नदानाला महत्त्व आहे. यथाशक्ती तुम्ही अन्नदान पण करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी.